अशी गावरान मस्ती.
काय भानगड इकडं?
हा?
अरे 3 दिवस झाले नळाला पाणीच नाही येऊ राहिलं.
पाणी नाही येऊ राहिलं?
पाणी नाही येऊ राहिलं?
नाही ना.
कस काय हो?
काय माहिती.
येईन तरी कस काय प्रेम्या पाणी?
शेवट चेअरमनच्या वॉर्ड मध्ये राहतात ना या, आहे का नाही?
हा, हे चेअरमनच्या वार्डात राहणाऱ्या लोकांना त्रासच आहे पण आपल्या गावात काय म्हण.
हम्म. त्रासच देते, त्रासच लोक.
हे सरपंच आहेत ना, एकदम पद्धतशीर माइंड गेम घेतात, माइंड गेम.
हम्म.
कोण कोणत्या माणूस कोणत्या प्रभागात राहतो, कोणाची किती जवळ आहे, आपलं काम किती करतो, लय बारीक लक्ष असतं.
लय लय लय.
कोणाचं कुठं काटा काढायचा, कोणाला कसा त्रास द्यायचा, कोणाची शारीरिक मानसिक छळ कसा करायचा ना, ते सरपंचांकडून शिकायचं भाऊ. हा, चेअरमॅनांच्या तुम्ही प्रभागात राहतात ना, म्हणून हे सगळं तुम्हाला हे त्रास आहे.
बस.
काय आलं लक्षात?
पण पाणी कोण सोडतं?
अहो पाणी तेच तर सांगतो तुम्हाला, ह्यो पाणी सोडतो बाळू भाऊ.
कोण सोडत?
आता बाळू भाऊ कोणाचा माणूस आहे? सरपंचांचा. मग त्यांनी तुमच्या इकडे पाणी का नाही सोडलं?
हम्म.
तुम्हाला त्रास नसता झाला, पाणी वेळच्या वेळी आलं असतं तर तुम्हाला त्रास झाला असता का? हापशावर तुम्हाला हापसाला यावं लागलं असतं का? होय प्रेम्या? हा,
नाहीच नाही.
थांब, आता मी काय करते, त्या सरपंचाच्या घरीच जाते आणि बघतेच त्यांच्याकडं. हा,
अहो नुसतं जाऊन इथं आहे ना तुम्ही असं तोंडाच्या वाफा करण्यात काही मजा नाहीये. तुम्ही डायरेक्ट तिथं जा आणि ना अंगावर असं पेट्रोल रॉकेल तुम्हाला वाटलं ना वतून घ्या अंगावर बिंदास्त. हा,
थांब, मी आता काय करते, जातेच, जाऊ दे, ते पाणी केलं.
हा, आम्ही पोच करतो.
हे पाणी राहून द्या तुम्ही. हा, आता तुमचं आम्ही घरी पोच करू, तुम्ही जा तिथं पेट्रोल घ्या, रॉकेल घ्या, काय भेटन ते घ्या आणि घ्या अंगावर वतून.
बऱ्याच लांब गेल्या त्या आता, है ना?
गंठन, हे बघ, तुला आता जबाबदारीने वागलं पाहिजे.
हा.
गव्हर्नमेंटची जी हर घर जल ही जी योजना आहे ना, आपल्या गावातून मी तुला ब्रँड अँबॅसिडर केलंय.
हम्म.
प्रत्येकाच्या घरी जायचं, पाणी येतं का नाही एकदा बघायचं. लक्षात आलं का? कोणाकडं पाण्याचं महत्व समजून सांगायचं. कोणी असं मोकार नदीला, वाड्याला, वावरात पाणी सोडून देत असेल, अपव्यय करत असेल तर त्यांना समजून सांगायचं, समुपदेशन करायचं त्यांचं.
हम्म.
कळलं का?
कळलं.
हा, चढाला पाणी चढत नाही ते बी मला येऊन सांगायचं. थोडक्यात काय, तू जलप्रतिनिधी.
हम्म.
हम्म. पाण्याचं महत्वापासून तर पाण्याच्या अपव्ययापर्यंत सगळी जबाबदारी तुझी असणार आहे.
हम्म.
कळालं ना?
कळलं.
अरे गव्हर्नमेंट एवढा सगळा खर्च करतंय, सगळ्या योजना गोरगरिबापर्यंत पोहोचायला पाहिजे का नाही पाहिजे?
पोचायला पाहिजे.
मग जा बरं तू कामाला लाग.
लगेच लाग.
याच्यातून कोणी जर हलगर्जीपणा करीत असेल, कोणी काही कुटाणे करत असेल तर मला येऊन सांगत जा.
हम्म. सांगतो.
हा ठीक आहे, जा मग तू. हा.
तुम्हाला सगळं कळलं, पण ते अपव्यय काय ते नाही कळलं.
नासाडी,
नासडी हा म्हणजे पाण्यात कोणी नाश करत असेल, दारात सडा मारतोय कोणी विनाकारण पाईपनी पाणी मारतोय असंच ना.
पाण्याचा नाच म्हणजे हा तिथपर्यंत ठीक आहे, पण काय काय लोक काय करतेत, मग नदीला जाऊन म्हशी धुवायच्या तर दारातच धुते, तिथं पाण्याचा अपव्यय होतो.
हा हा.
कोणी काय म्हणतं, आता माय कांद्याला एक पाणी कमी पडले, मग मी ग्रामपंचायतच्या टाकीचंच पाणी सोडीन, हा बी अपव्यय झाला ना.
अच्छा, आलं लक्षात, आलं.
लोकांना पाणी हे पिण्यासाठी आहे, कळलं का?
कळलं कळलं.
हा जा मग. हॅलो.
पाणी रे पाणी, मक्कर पाणी. शेजारच्या गावात दुष्काळ, आमच्या गावात मक्कर पाणी. पाणी रे पाणी, मक्कर पाणी, आमच्या गावात मक्कर पाणी.
कसलं खुश आहे, कसलं खुश आहे भाऊ.
खुश.
हा.
नुसतं पाणीच पाणी केलंय गावात लोकांनी. नुसतं पाण्यातून जायचं आणि पाणीच प्यायचं.
अहो तिकडे चिखल झालाय पार गावांमध्ये, जरा कॉक बिक बंद करायचं.
नाही नाही, सरपंचाची ऑर्डर आहे आपल्याला, लोकांना नुसतं पाणी पाजायचं.
मग घरांनी पाणी घालायचं काय घरांनी?
ते आता ज्यांनी त्यांनी बघायचं, घराने घालायचं का काय करायचं, आपलं काम आहे पाणी सोडायचं.
हा.
चला, पाणी रे पाणी, मक्कर पाणी, पाणी रे पाणी, मक्कर पाणी.
अरे
बघितलं का सरपंच भाऊ, सोप्पा विषय नाहीये.
हा ना राव.
हाय पाणी नुसतं द्या पाणी द्या पाणी, ते बिचारा सविताबाईचे ना आला पाणी नाही. राजकारण आहे भाऊ, राजकारण पक्क राजकारण आहे, सोपे नाही चेअरमन. हा हा डेंजर आहे.
सरपंच
नाही नाही, चेअरमनच्या वार्डातच असं घडतं, ते असे डेंजर सरपंच आहेत.
तुला एक सांगू का, हे राजकारणी लोक आहे ना कधी सुधरत नसे, का ध्यानात ठेव, कळलं ना?
सविताबाईवर आहे ना अन्याय झालेला आहे भाऊ, आणि पक्क राजकारणच आहे.
हम्म
चल काय तर काय चिखल होऊन द्या आणि पाणी काय करायचं. बघितलं कसं मुजार बोलत होता भाऊ तो.
आज आहे ना सरपंचाला बघतेच. हं? एका आपल्या नाही म्हणते ते बघतेच मी.
अय सविता, काय बडबड करत चालली?
अरे बघ ना, 3 दिवस झाले माझ्या नळाला पाणी नाही. त्या सरपंचानी नळाला पाणी सोडलं नाही, त्याच्या घरीच चालले आता.
सरपंच नाही नळाला पाणी सोडत, ते बाळू भाऊ आहे ना कामाला ग्रामपंचायतीत, ते ते असं ते करून असं पाणी सोडत होते.
अरे पण आपले सरपंच कोण आहेत?
किरण बिरण.
मग त्यांच्याच घरी जाईन ना मी भांडायला आणि कशाला?
कशाला? त्यांचा काय संबंध?
मग एका आपल्या नारीवर एवढं हे होऊ राहिलं, त्याचं काय?
काय हो राहिलं?
अन्याय होतोय अन्याय सरपंचांनी.
कोणी केला? तू कुठं चालली?
मी चालले आता, मी काय करणार आहे, रॉकेल घेऊनच चालले सरपंचाच्या घरी जाऊन आहे ना आता अंगावरच ओतून घेणार आहे एकदाची.
कुठं रॉकेल?
हे काय हांड्यात?
<laughs> ह्याची इडी. अगं रॉकेल ड्रम मध्ये नाही, ते भांड्यात नाही.
अरे इथं मला नको नको झालंय त्या पाण्यामुळं, आणि तुझं काय चाललंय? मी जातेच एकदाची, नको ते तुला काय सांगू, लय माझ्यावर हे चाललंय रे या पाण्यामुळे आहे ना लय, मी जातेच.
हो काय आलं?
काय नाही अरे, 3 दिवस झाले नळाला पाणी नाही काही नाही.
हम्म हम्म हम्म.
मी सरपंचाच्या घरी चालले आता भांडायला.
कोण म्हणतात येणार नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हा, ते सरपंचाला काय वाटतं रे?
हं?
हा, गावात पाणी नाही द्यायचे, असं गोरगरिबांना छळायचं. हा मग
त्रास देते त्रास. पक्क पक्क राजकारण आहे रे, आणि खालच्या थराचं राजकारण आहे, सर्वसामान्य तसेच भरकटले जाते.
खालच्या घरात.
हा.
यांना ना सोडायचं नाही खरं तर कमल्या.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा
त्यांचं याचं ना पाण्याचं काम झालंच पाहिजे ना भाई, काय बी होऊन दे.
मग
हा, चेअरमनच्या वाड्यात राहतात म्हणून काय झालं? हा?
हा, आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य यांना साथ देणं.
अन्याय होता कामा नये. मग
हा
चला मग जातेच आता सरपंचाच्या घरी जाऊ आणि रॉकेलच ओतून घेते.
चला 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 पटकन. हा हा, वाचा वाचा चला.
ऐक ना, ती येडी रॉकेल हांड्यात आणलंय, रॉकेल ड्रम मध्ये नेतेत ना.
काय भानगड आहे रे, सगळे लयच गोताळा करून थांबले.
नाही नाही, तुम्ही त्रास. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्ची खाली करा, खाली करा.
मान्य करा, खाली करा.
उघड्यावर पडलाय सविताबाईचा परपंच, काय कामाचा ह्यो सरपंच.
सरपंच.
अरे घंटे तू कोणाच्या बाजूचा आहे?
हो तुमच्याकडून आहे नाही का?
अरे काय यार, यार घोषणा म्हणलं त्याच्या अंगातच येतं. नेमकं काय झालं सविताबाई घोषणा द्यायला?
3 दिवस झालेत माझ्या नळाला पाणी नाहीये. मला बोरिंग वर जाऊन हापशानी पाणी भरावं लागतंय. हा, मागच्या वेळेस तुमची बिर्याणी पण मला भेटली नव्हती तरी मी तुम्हाला मतदान केलंय.
मग बघा बघा अजून काय पाहिजे सरपंच? बिर्याणीवर विषय थांबलाय, एवढे पातेले बिर्याणी, पाणी नाही.
का नाही दिली तू बिर्याणी? पाहिलं ना आता ती बाईनी कधीची बिर्याणी कधी काढली?
यांना बिर्याणीचं पडलंय बघितलं, कर्तव्य पार पाडाय सोडलंय नाही आणि बाकीचं पडलंय बिर्याणीचं न्यायचं त्यांना.
अरे प्रेम आहे, तुझ्या तुझ्या घरी येते ना पाणी?
हा येतय
तुझ्या बी घरी येतंय ना? अरे गप ना तू जरा, जिच्या घरी येत नाही तिला बोलू द्या ना.
येतय.
पण मग
आपण ते आपला नारी आहे, कोणती एक स्त्री आहे आपल्या का?
तिचं नाही नाही, तिचा जो राग आहे ते बिर्याणी नाही भेटला म्हणून हे का पाणी नाही भेटला म्हणून हे?
नेमकं काय आहे?
दोन्हीचा पण आहे. मला बिर्याणी नाही भेटली म्हणून मी ना मतदान केलं त्याचा पण मला राग आहे, आणि आता ह्यावेळेस पाणी पण भेटत नाही त्याचा पण मला राग आहे.
पाणी तुम्हाला भेटलं नाही?
नाही
अख्ख्या गावात पूर चालला आणि तुम्हाला पाणी कस काय नाही भेटलं?
अहो मी हापशावर भरते, 3 दिवस झाले.
ते सरपंच काय झालंय माहितीये का, त्या दिवशी मी त्यांच्या दारातून चाललो होतो आणि बघितलं त्यांच्या त्या नळातून पाणी टिपिक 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 गळत होतं, पाण्याचा अपव्यय होत होता.
मग
बर.
मग एक मी लाकडाची अशी खुट्टी घेतली आणि दिली त्यांच्या नळात ठोकून,
या याने खुट्टा ठोकलाय.
म्हणून तुमच्या नळाला पाणी नाही माहितीये का?
अरे गंठन मग सांगायचं ना.
आणि ते पाणी वाया चाललं होतं ना, मला ग्रामपंचायतीने पाणी दूत म्हणून ठेवलंय का आम्हाला, कुठं पाणी वाया जात असेल तर लगेच कारवाई करायला सांगितली.
अरे मग मला पण सांगायचं होतं, मी करणारच होते नीट, पण नंतर म्हणलं जाऊ दे आता काय गंठन तू पण.
ए सविताबाई, तुम्ही नाही नाकाने वांगे सोलो, तुमची बी चूक आहे. इथं लोकांच्या शेजारच्या पाजारच्या गावांनी टँकर येतोय, हा तिथं लोकांना प्यायला पाणी नाही आणि तुमच्या नळातून पाणी टिपकतंय.
बघा तुम्ही नळ तपासून.
मग मग असं जर प्रत्येकाने असं टिप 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 पाणी गळून दिलं, काय ती टाकी खाली व्हायला काय वेळ लागेल का? हा ए कामल्यान प्रेम आहे, तुमच्या तुमच्या एकदा नळ बंद केल्यावर जमन का? चालले तिला पेटून द्यायला. हा
चुकलंच राव सरपंच आमचं.
अरे
तुम्हाला मागच्या उन्हाळ्यातलं आठवतं काही? गावात पाणी नव्हतं, सरकारी टँकर आहे ना म्हणून सरपंचानी पदरनी टँकरनी पाणी गावात पोहोच केलं.
मरणारे जनावर वाचले होते ते पाणी पायी.
ते दिवस परत येऊ नये म्हणून तर आम्ही हे जलदूत नेमलाय आणि पाण्याचा अपव्यय रोखू राहिलोय आम्ही. आणि तुम्ही जर असं करायचं म्हणल्यावर, अरे त्या सविताबाईला कळत नाही पण तुम्हाला कळत नाही का?
नाही, बरोबर आहे तुमचं सरपंच.
चुकलंच आमचं सरपंच, माफ करा.
ए आणि राजा, असं नको खोट्या ठोकीत जाऊ कुठे बी जाऊन.
हे
ग्रामपंचायतीला जाऊन तक्रार देत जा. तो बाळू आहे ना बघायला, त्या सविताबाईला जाऊन सांगितलं असतं ना. असे अरे खोट्या ठोकायला लागल्यावर कसं जमन तू? तिला माहित नाही काय नाही काय नाही. कमीत कमी जो चूक करतो त्याला दाखवून द्यायचं ना तुझी चूक आहे म्हणून. किती दिवस त्याला उपाशी ठेवणार होतास?
चला, खोटं काढून देतो.
बाळू जा रे, ते घ्या व्यवस्थित करून.
चला.
चला.
चल.
कुठे चालले? ए, ए, आव्हान कोणी करायचं? प्रत्येक वेळेस आव्हान मीच करायचं का? चला आव्हान करा.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे, आता उन्हाळा चालू होतोय तर पाण्याचा अपव्यय टाळा. त्याच्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तर पाखरांसाठी पाणी पण तुम्ही व्यवस्थित तुम्ही आपल्या घराच्या छतावरती करू शकता व्यवस्था. पाखरांना पाणी पाजा. जास्तीत जास्त पाण्याचा जो काही गैरवापर आहे जो टाळायचा प्रयत्न तुम्ही करा.
फॉलो करायला सांग.
हा सांगतो ना. नमस्कार. आणि तुम्ही अजून जरी ना धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल ना, लगेच करून टाका बरं का.
यो या प्रेम आहे, याला सबस्क्राईब सुद्धा नीट म्हणता येत नाही.
म्हण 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 एकदा म्हण.
हा
सबस्क्राईब करा बरं का.
हा
बस का, जाऊ का आता आम्ही?
चुकलं आमचं, येऊ का?
निघा.
चल चल चल.